मित्र हो नमस्कार, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी उभा आहे अलिबाग बसस्थानकावर आणि या बसस्थानकावरून मी आवाससाठी जाण्यासाठी गाडी पकडणार आहे. अलिबाग ते आवास साधारणतः पंधरा किलोमीटर अंतर आहे आणि इथून रेवसला जाणारी गाडी पकडून मी आवासच्या स्टॉपवर उतरणार आहे आणि तिथून आवास बीचला जाणार आहे. अलिबाग एस टी स्टँडवरनं आम्हाला सासवणेला जाणारी बस मिळाली. ही बस आवास गावातूनच पुढे सासवणेला जाते, त्यामुळे आवास फाट्यावर न उतरता आम्ही डायरेक्ट गावातील भगताळी स्टॉपचीच तिकीटं काढली. भगताळीतीलच हॉटेल पर्णम या ठिकाणी आम्ही दोन दिवस स्टे करणार आहोत. ही बस अलिबागहून चोंडी, झिराड, आवास मार्गे पुढे सासवणेला जाते. बसने आवासला जाण्यासाठी साधारणतः तीस ते चाळीस मिनिटाचा अवधी लागतो. शहरापासून दूर शांत निवांत अशा निसर्गरम्य ठिकाणी समुद्राच्या सहवासात मित्रांच्या सोबत आम्ही छान वेळ घालवणार आहोत. संध्याकाळची रम्य वेळ आहे, हवेत गारवा देखील आहे आणि दुतर्फा असणाऱ्या या हिरव्यागार झाडीतून या लालपरीने प्रवास करत आम्ही आता आवासच्या जवळ पोहोचत आहोत. मुंबई पुण्याहून पेण वडखळ मार्गे अलिबाग मांडवा रोडने आपण आवासला येऊ शकतो. तसंच गेटवेवरून फेरीबोटने आपण मांडवा जेट्टीवर येऊन पुढे बसने आवासला पोहोचू शकतो. आवास गावात उतरून भगत आळीकडे आम्ही आता हॉटेलच्या दिशेने चाललो आहोत. समोर दिसणाऱ्या भैरवनाथ मंदिराशेजारीच या सुंदर तळ्याच्या काठी पर्णम हॉटेल स्थित आहे. समुद्रकिनाऱ्यापासून जवळच नारळी पोफळींच्या झाडांमध्ये वसलेलं हे हॉटेल. चला मेन गेटमधनं आपण आत जाऊया. येथे चेक इन करून आणि फ्रेश होऊन आम्ही सर्व मित्र आवासच्या समुद्रकिनाऱ्यावर जाणार आहोत.
शहराच्या गजबजाटापासून लांब, अलिबागच्या गर्दीपासूनही थोडं दूर, स्वच्छ सुंदर समुद्र किनारा आणि राहण्याची खाण्याची उत्तम सोय यामुळे आवास हे गाव लोकप्रिय होत आहे. अशाच या सुंदर हॉटेलवर राहून घरगुती जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आणि हा परिसर संपूर्ण फिरण्यासाठी आम्ही आलो आहोत. हॉटेलवर थोडी विश्रांती घेऊन आणि चहा नाश्ता करून आम्ही सर्व मित्र आता आवास बीचच्या दिशेने चाललो आहोत. अलिबागपासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर असणारा हा आवास बीच मांडवा जेट्टीपासनं सात किलोमीटर अंतरावर आहे. आवास गावातून हा समुद्र किनारा हार्डली एक किलोमीटर म्हणजे साधारणतः दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. समुद्राकडे जाण्यासाठी येथे एक छोटा लोखंडी रेलिंग असणारा ब्रिज पार करून आपल्याला जावं लागतं. खाडीवर असणाऱ्या पुलावरनं दुतर्फा कांदळवनाची झाडं पाहत आपण पुढे गर्द अशा सुरूच्या वनराईत पोहोचतो. येथील हे विलोभनीय दृश्य पाहून या हिरव्यागार वनराईतून पुढे जात असताना मनाला एक ताजेपणा प्राप्त होतो. येथे एकमेकांशी स्पर्धा करणारी उंचच उंच सुरूची झाडं आपणास पाहायला मिळतात. हे सुरूचं वन ओलांडल्यावर आपण प्रवेश करतो ते थेट समुद्र किनाऱ्यावर. आपणास जो समोर दिसत आहे तो आहे आवासचा भव्य समुद्र किनारा, अर्थात आवास बीच.
मंडळी नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. माझ्या मागे माझ्यासोबत माझे मित्र काही तुम्हाला दिसत आहेत. या मित्रांच्या सोबतच मी आवासला आलो आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील आवासचा हा समुद्र किनारा आणि या बीचवर फिरण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहेत. शहराच्या कोलाहलापासून दूर एका निवांत शांत ठिकाणी दोन दिवस मित्रांच्या सोबतीत संगतीत मस्त घालवण्यासाठी हा आवासचा समुद्र किनारा खरोखर खूप स्वच्छ, सुंदर आणि लांब लचक असा समुद्र किनारा आहे इथे. आणि या सगळ्या समुद्र किनाऱ्याची, या बीचची सफर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी घडवणार आहे. चला तर मग आपण फिरूया या आवासच्या सुंदर अशा बीचवर. आवास बीचचं, आवासच्या या समुद्र किनाऱ्याचं हे विहंगम दृश्य आपण पाहतात. ओहोटीची वेळ आहे, त्यामुळे लाटा मंद आहेत आणि पाणी किनाऱ्यापासून बरंचसं आत आहे. विस्तीर्ण, लांब लचक सुंदर असा समुद्र किनारा, स्वच्छ आणि निवांत. अलिबागपासून थोडंसं दूर असल्या कारणाने इथे माणसांची, पर्यटकांची वर्दळ तशी कमी असते. खरोखर स्वच्छ सुंदर समुद्र किनारा आहे हा. मित्र, समुद्राची गाज आपणास ऐकायला येत असेल. चला या बीचवर आपण एक फेरफटका मारूया. आज शनिवार आहे, त्याच्यामुळे थोडेसे पर्यटक आलेले आहेत इथे. एरवी तसा हा समुद्र किनारा अगदी शांत आणि जवळपास निर्मनुष्य असतो. आवास बीचचं वैशिष्ट्य म्हणजे सुंदर सोनेरी वाळू, सुरूची झाडे, स्वच्छ आणि शांत पाणी, गर्दी कमी असल्याने एकांत आणि शांतता. हे समोर आमचे मित्र इथे बसलेत.
मस्त गर्द हिरव्या वनराईत आराम करतायत. मित्र हो, या आवासच्या बीचच्या डाव्या बाजूला इथे समोर आपणास किहीम बीच दिसतोय. हा या बाजूला किहीम बीच आहे, अगदी तिथे दूर आपणास दिसतोय. आणि इकडे उजव्या बाजूला सासवणे बीच आपणास दिसतो. आपणास समोर अगदी दूरवर दिसत आहे तो आहे सासवणे बीच. किहीम आणि सासवणे या दोन बीचच्या मध्ये हा आवासचा समुद्र किनारा आहे. हा आवासचा बीच पूर्ण फिरून इथल्या शांततेचा आणि सौंदर्याचा अनुभव घेऊन आम्ही आता परत रिसॉर्टवर जात आहोत. मित्र, या आवास बीचच्या किनाऱ्यावर आपणास भलं मोठं असं प्रशस्त सुरूचं बन दिसतं. खूप सारी सुरूची झाडं तिथे. मस्त वाटतं, अगदी थंडगार वारा, हिरवा निसर्ग आणि या झाडं झुडपांच्या मधून जाणारी ही पाऊलवाट. आहा, अगदी नयनरम्य दृश्य आहे. बीचवर मनसोक्त फिरून आम्ही आता हॉटेलकडे चाललो आहोत. आम्ही राहत असलेल्या पर्णम हॉटेलचा व्ह्यूसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दाखवणार आहे. मित्र हो, अलिबागजवळील आवास येथे या पर्णम हॉटेलवर आम्ही दोन दिवसाचा स्टे केलेला आहे. या हॉटेलच्या आवारातच मी उभा आहे. आपणास समोर दिसतंय हा हॉटेलचा व्ह्यू आहे, सगळं हॉटेलची एंट्री आहे, पर्णम हॉटेल. आणि येथेच आम्ही दोन दिवसासाठी राहिलेलो आहोत. खूप छान हॉटेल आहे, अगदी रिझनेबल सगळं स्टे आहे इथला आणि जेवणाची खूप छान व्हेज नॉनव्हेज चांगली सोय आहे. चला मी तुम्हाला या हॉटेलचा थोडा व्ह्यू देतो. ते टू शेअरिंग थ्री शेअरिंगचे चांगली व्यवस्था आहे, छान ए सी रूम्स आहेत. हॉटेलची एंट्री आहे ही. ते समोर रिसेप्शन काउंटर आहे आणि तेच बाजूला खाली आणि वर असे रूम्स आहेत.
इथे या रिसेप्शन काउंटरला लागूनच बाजूला मस्त स्विमिंग पूल आहे. चला आपण पूलवर जाऊया.
बाहेर लागेल इथे खोल नाही आहे अलिबाग, या बाजूला खोल आहे.
पर्णम हॉटेलवरनं या रिसॉर्टवरनं सभोवतालचा दिसणारा हा सुंदर परिसर, हिरव्यागार निसर्गाचं एक विहंगम दृश्य आणि हाकेच्या अंतरावर असणारा आवासचा विस्तीर्ण समुद्र किनारा. मित्र हो, अलिबागजवळील हा आवास बीच आणि येथील पर्णम हॉटेलचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. निसर्गात फिरा, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. टाटा.